हे बघा, सरांच्या नावाने चेष्टा आम्ही कोणा सरांच्या नावाने चेष्टा करायला आम्ही काय एवढे मोठे झालो नाही नाहीये. आज आम्हाला सरांचं नाव आणि आठ हजार पाचशे हा आम्हाला ब्रँड टिकवून ठेवायचा आहे. आज आमच्या सरांचं नाव कुठंच कमी नाही झालं पाहिजे. आज आपल्यामध्ये सर नाही आहेत, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे की आपल्यामध्ये सर नाही आहेत, पण आपल्याला तो नाव आणि त्या नावाचा अड्ड्यात असलेला दरारा हा आपल्याला कायम ठेवायचा आहे. हिनवणारे खूप आहेत हो, हिनवणारे खूप आहेत. प्रति तुम्हाला आता एक सांगतो, तुम्हाला जर आमच्याशी गाडी करायची असेल ना तर स्वतः मालकाने फोन करा. ह्याच्या त्याच्यावर ना ह्याच्या त्याच्यावर ना मेसेज कॉल करण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला जर पाहिजे ना तर तुम्ही आम्हाला स्वतः फोन करा. तुम्हाला कितीपर्यंत करायची ना ते सांगा, आम्ही आत्ता एका पायावर तयार आहे. तुम्ही आज रात्री फोन केलात ना, पुढच्या मैदानाला आपण गाडी करू. आठ हजार पाचशेचा नंबर हा ब्रँड आम्ही टिकवून ठेवणार, शेवटपर्यंत टिकवून ठेवणार. जोपर्यंत आम्ही ह्या क्षेत्रामध्ये ना तोपर्यंत आठ हजार पाचशे हा ब्रँड आम्ही आयुष्यभर जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही तो ब्रँड टिकवून ठेवणार म्हणजे ठेवणार. आमच्यासोबत काल घडलेली गोष्ट, आम्ही दोन वेळा पैरे केले, दोन्ही वेळेला वेगवेगळ्या जणांसोबत पैरे केले, पण आम्हाला ऐन मोक्याला आम्हाला दो दोन्ही पैऱ्यांवाल्यांनी फसवला.
नमस्कार मित्रांनो, चालू सीझनचा सलग तीन मैदानं केले आणि तिन्ही मैदानात गुलालचा मानकरी असा आपल्या सर्वांचा लाडका, सरांचा देखील लाडका आणि आपला ग्लास आठ हजार पाचशे म्हणजेच आपला छोटा सर्जा. तर आज आपण सर्जाची मुलाखत घेतोय. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मामा, आज आपला आ, गुलाल झाला तिसरा.
माझ्या ग्लासनी अजूनपर्यंत गुलाल पाडला नाही.
आणि आ-
बारा बारा मागच्या पेरला झालं, आताच्या पेरला तीन झालं.
तर मामा काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल, काय सांगाल?
आ?
आजच्या गुलाल
आजच्या पेरला माझा वासरू कोणच्या पण बैलात टाका,
तो आपला पळेल काय?
टॉपला भलं.
तर मामा आजच्या नियोजनाबद्दल काय सांगाल? बास जोडी कशी पळाली आपली?
चांगली पळाली.
चांगली पळाली. तर मित्रांनो पाहू शकता आता आपण सौरभ शेठची मदत करू. सौरभ शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ,
काय सांगाल सौरभ शेठ, आज आपला गुलाल झाला त्याच्याबद्दल काय सांगाल?
खूप आनंद आहे आज आम्हाला, आमचा गुलाल झाला. आज हा आमचा सलग तिसरा गुलाल, म्हणजे आज आमची खऱ्या अर्थाने हॅट्रिक झाली. आणि आज आमच्या बैलाने आमचं सगळं पान फेडलं. आम्हाला वाटलं पण नव्हतं की आम्ही आम्ही ज्या पद्धतीने गाडी धरली होती ती आम्ही आम-, आम्हाला आमच्याच मनामध्ये भीती होती की आमची गाडी होते की नाही होत. पण एक बोलतात ना, देव ज्याच्या पाठीशी असतो तर त्याचं काहीच होऊ शकत नाही. देव आमच्या सदैव पाठीशी आहे बस.
अ, तर सौरभ शेठ, आज आपल्या सर्वांचा छोटा सर्जा आठ हजार पाचशेला पैरा कोण होता, काय सांगाल?
अं, आपले मित्र आहेत नरेश केदारी म्हणून. अं, आपल्याला एक तुम्हाला सांगतो मी, आमच्यासोबत काल घडलेली गोष्ट. आम्ही दोन वेळा पैरे केले, दोन्ही वेळेला वेगवेगळ्या जणांसोबत पैरे केले, पण आम्हाला ऐन मोक्याला आम्हाला दो दोन्ही पैऱ्यांवाल्यांनी फसवला. तर मी माझे मित्र आहेत नरेश केदारी म्हणून सुधागड पालीचे, चिमण्या ग्रुपमधले, अं, त्यांना मी एक फोन केला रात्री. म्हटलं मी त्यांना की मला उद्या अंजपचा अड्डा करायचाच आहे, पण मला पैऱ्याला बैल नाही.
तुम्ही मला कोणताही बैल द्या. पण माझे मित्र एवढे चांगले, एवढे दिलदार मनाचे आहेत की त्यांनी त्यांचा पैरा तोडून त्यांनी मला त्यांचा पैरा दिला, तो म्हणजे सुधागड एक्सप्रेस भारत. आणि उत्कृष्ट पळणारा बैल आहे. तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल, तुम्हाला नसेल पाहिलं तर तुम्ही यूट्यूबवरही बघू शकता सुधागड एक्सप्रेस भारत म्हणून. आज आपल्याला बैल, आज आपला ग्लास एवढ्या मोठ्या पैरात पळाला, तिथेही आपला ग्लास कुठेच कमी पडला नाही, याचा खूप आनंद आहे आम्हाला.
आणि कुठेतरी आता सलग म्हणजे आपल्या सरांच्या नावाने देखील आपले तीन गुलाल झाले आणि खूप दिवसेंदिवस सरांचे चाहते देखील वाढलेले आहेत आणि आपल्या ग्लासवर प्रेम करणारे लोक देखील आता खूप वाढत चाललेत. कुठेतरी आठ हजार पाचशेचा नंबर पुन्हा एकदा मैदानात दिसायला लागलाय.
आठ हजार पाचशेचा नंबर हा ब्रँड आम्ही टिकवून ठेवणार, शेवटपर्यंत टिकवून ठेवणार. जोपर्यंत आम्ही ह्या क्षेत्रामध्ये ना तोपर्यंत आठ हजार पाचशे हा ब्रँड आम्ही आयुष्यभर जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही तो ब्रँड टिकवून ठेवणार म्हणजे ठेवणार. आणि आम्हाला आम्हाला साथच अशी लागले.
आणि
आज आमचे मामा ज्ञानेश्वर मामा, आज ह्या माणसामुळे आज आम्ही ह्या माणसामुळे खऱ्या अर्थाने तर ह्या माणसामुळे आज आम्ही ह्या क्षेत्रामध्ये इथे उभे आहोत. ह्या हा बोलतात ना एक भक्कम पाया, प्रत्येक गोष्टीच्या मागे एक भक्कम पाया असतो, तो आमच्या मागे ही व्यक्तिमत्व आहे. आज मी सगळ्या यूट्यूब मार्फत मी सगळ्या चाहत्यांना म्हणजे रणजित सरांनी रणजित सर निंबाळकर आहेत त्यांच्या सगळ्या चाहत्यांना सांगू इच्छितो की हा माणूस आहे ना, म्हणजे हे जे आमचे मामा आहेत ना ते आमचं भक्कम पाय आहेत. आम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीत कधीही कोणत्याही गोष्टीत कमी पडून दिली नाही हे आमचे असे मामा. या मामाशिवाय आम्हाला हे क्षेत्र नव्हतंच.
आणि कुठेतरी आज आपले तीन गुलाल झाले आणि कुठे ना कुठे आपण दिवसेंदिवस आपले पैरे म्हणजे वाढत चाललेले आहेत. आपण टॉप नियोजनात पळत चाललोय. तर पुढचं आपल्याला सरांचं नाव टिकवणं खूप मोठं आहे. तर काय काय लोकांना कसं वाटतं की आपलं ना सरांच्या नावाने म्हणजे त्यांना चेष्टा वाटते, तर त्यांना काय संदेश देशील?
हे बघा, सरांच्या नावाने चेष्टा आम्ही कोणा सरांच्या नावाने चेष्टा करायला आम्ही काय एवढे मोठे झालो नाही नाहीये. आज आम्हाला सरांचं नाव आणि आठ हजार पाचशे हा आम्हाला ब्रँड टिकवून ठेवायचा आहे. आज आमच्या सरांचं नाव कुठंच कमी नाही झालं पाहिजे. आज आपल्यामध्ये सर नाही आहेत, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे की आपल्यामध्ये सर नाही आहेत, पण आपल्याला तो नाव आणि त्या नावाचा अड्ड्यात असलेला दरारा हा आपल्याला कायम ठेवायचा. हिनवणारे खूप आहेत हो, हिनवणारे खूप आहेत, प्रत्येक गोष्टीत हिनवणारे आहेत, पण आपण त्यांच्याकडे लक्ष देऊन काय मतलब नाही. आपण आपल्या बैलाच्या पलाच्या जीवावर त्यांना उत्तर द्यायचं आणि आज आमच्या ग्लासने ते उत्तर दिलंय.
कुठेतरी एक टॉपचा आदत म्हटलं म्हणजे तरी गेल्या सीझनला देखील ग्लासच्या एक दहा एक शर्ती कंटिन्यू झाल्या होत्या आणि चालू सीझनला लगातार तीन त्याच्या झाल्या. तर आजच्या गाडीच्या ड्रायव्हरबद्दल काय सांगाल?
बारा झालं.
ड्रायव्हर वगैरे कुठला होता वगैरे काय?
आज आपल्या गाडीवरती जे आपल्याला पैरा होता भारत बैल, सुधागड एक्सप्रेस भारत, त्याच भारत बैलाचे मालक आकाश घाटवल म्हणून आहेत, तेच आपल्या गाडीवरती आज होते. उत्कृष्ट गाडी, छान म्हणजे एक उत्कृष्ट गाडी हाकलली त्यांनी आणि आपण म्हणजे काय नेहमीप्रमाणे सुट्टा निकालच घेतला म्हणायला काही हरकत नाही.
कुठेतरी मनात भीती वगैरे होती का? कारण आपण जी गाडी पकडली ती पण गाडी खूप मोठी होती आणि आपला पैरा देखील तेवढा टॉपचा होता आपला.
हे बघा कसं आहे, नशिबाची गोष्ट होती. आज आम्हाला माहीत नव्हता समोरचा, आपल्याला काय माहीत नसतं समोरचा किती पळतोय, आपण किती पळतोय. आज आम्हाला आमच्या बैलावरती विश्वास होता, आज आम्हाला आमच्या बैलावरती पूर्ण विश्वास होता. म्हणून आम्ही आम्ही हे बघा, प्रत्येकाच्या मनात भीती असते. अड्ड्यात गेल्यावर प्रत्येकाच्या मनात भीती असते. तुमच्या झालं काय, माझ्या झालं काय, सगळ्यांच्या मनात भीती असते. पण आम्हाला आमच्या नंदीवरती पूर्ण विश्वास होता, आम्हाला आमच्या ग्लासवरती पूर्ण विश्वास होता की हा आम्हाला कधीच नाराज करणार नाही.
तर हां, तर कुठेतरी बघा आपण जेव्हा मैदानात जातो तेव्हा त्याचं एक रूप बघून काय काय लोकांना तो एकदम खूप भोला वगैरे असं वाटतं, त्याबद्दल काय सांगशील?
हे बघा, ही भिंगरी आहे, आमचा नाद करायचा नाही. जिथं आम्हाला तुम्ही कमी समजाल तिथं आमचा ग्लास तुम्हाला नक्कीच उत्तर देईल. आणि उत्तरही असं भेटेल ना की तुम्ही आम्हाला लांब लांबपर्यंत दिसणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
आणि काय काय लोक खोटं आपल्याला टाइमपाससाठी आपल्याला फोनवर करून आपल्याला गाडी खेळायला बघतात, त्यांना काय?
हे बघा, मी तुम्हाला आता एक सांगतो, तुम्हाला जर आमच्याशी गाडी करायची असेल ना तर स्वतः मालकाने फोन करा. ह्याच्या त्याच्यावर ना ह्याच्या त्याच्यावर ना मेसेज कॉल करण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला जर पाहिजे ना तर तुम्ही आम्हाला स्वतः फोन करा. तुम्हाला कितीपर्यंत करायची ना ते सांगा, आम्ही आत्ता एका पायावर तयार आहे. तुम्ही आज रात्री फोन केलात ना, पुढच्या मैदानाला आपण गाडी करू. तुम्ही फक्त स्वतः मालकाने फोन करा. तुम्ही हे अशी चाले करू नका, हा मला मेसेज करतोय, तो मला मेसेज करतोय. तिथं पण आम्ही तयार होतो शर्यत करायला, तिथं पण आम्ही तयार आहोत शर्यत करायला. तुम्ही दुसऱ्याला सांगितलं ना तरी तयार आहोत. आम्ही दुसऱ्यांच्या जीवावर नाही, आम्ही भाड्याची बैलं घेत नाही. आम्ही आमची घडवतो, आम्ही आमची पलवतो. एवढी गोष्ट ही लक्षात ठेवा.
आणि कुठेतरी आता पहिल्या नियोजनात पळालो त्या कुठेतरी लारासोबत पळालो, त्यानंतर दुसरा आपला पायरा झाला मानकुलीचा सैतान आणि आजचा तिसरा पायरा तो म्हणजे आपला भारत सुधागड एक्सप्रेस. खूप तीन पायरे आपले झालेत. दिवसेंदिवस आपले चाहते देखील आता मैदानात आपल्याला भेटायला लागलेत, जे ग्लासला आता ओळखायला लागलेत. हे सरांचं पण प्रेम आहे आणि ग्लासवरचं पण आता प्रेम वाढत चाललेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगशील?
हे बघा, चाहते म्हणाल तर सरांचे चाहते तर खूप आहेत. आता आपण सरांचं नाव टिकवणार म्हटलं आपल्या ग्लासचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर करणार. आणि आपले पैरे तर आपण पहिले लाराच्या गळ्यात पळालो, ती गाडी आप, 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 एकदम मस्त गाडी पळाली. दुसरं आपण सैतानच्या गळ्यात पळालो, ती पण गाडी एकदम मस्त पळाली. आणि आज आपण सुधागड एक्सप्रेस भारतच्या गळ्यात पळालो, ती पण गाडी खूप सुंदर पळाली. तुम्हा तुम्ही यूट्यूबवर बघू शकता, खूप सुंदर पळाली गाडी. तर त्याच्याबद्दल आम्हाला काही प्रॉ हे नाही आहे.
कुठेतरी आज त्यांचा ड्रायव्हर होता, त्यामुळे थोडी धाकधूक होती की वासरू एवढ्या मोठ्या बैलात पळेल का, तर काय सांगाल त्याबद्दल?
धाकधूक का? कारण का आम आपले जुने ड्रायव्हर आहेत, आमचे आमचे घरचे जुने ड्रायव्हर आहेत. ड्रायव्हरच कशाला, आमचे ते जावईच आहेत. आम्ही असं नाही, आमचे ते जावई आहेत. आमचे ड्रायव्हर जे ड्रायव्हर आहेत ना त्यांच्या हातावरती आमचा वा ग्लास खूप पळतो खूप. तर आम्हाला एक थोडीशी मनात भीती होती की बाबा आम्ही ड्रायव्हर बदलला, आमचा ग्लास कसा पळतोय काय पळतोय. पण आम्हाला आमच्या वाघावर विश्वास होता, आमचा वाघ करून दाखवणार म्हणजे दाखवणारच.
आणि आपल्या सुदर्शन ड्रायव्हरबद्दल काय सांगशील?
सुदर्शन ड्रायव्हरबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे. तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळे यूट्यूबवरती बघू शकता, एवढी मस्त गाडी हे करतो तो, म्हणजे गेलेली गाडीसुद्धा तो काढू शकतो, एवढी त्या गा ड्रायव्हरमध्ये धमक आहे.
आणि घरचा ड्रायव्हर आहे.
आणि आमच्या घरचा ड्रायव्हर आहे. तर आम्हाला त्याच्यावरती डोळे बंद करून पूर्ण विश्वास आहे. भले आम्ही खाली गेलो तरी आम्ही त्याला खालून वरती बोलवतो, तूच ये तूच बस. का तर आम्हा आमचा त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे.
आणि कुठेतरी मामांबद्दल परत एकदा काय सांगशील की बघ आपण कुठलाही नंदी घेऊन आलो तरी कधीच कोणाला लोकांचा का का काहीच विचार करत नाही, त्याला आपल्या घरच्या वासराप्रमाणे समजून प- पैसे पण नाही घेत आपण कोणाकडनं. जर आपल्याला एखादा नंदी आवडला तर आपल्या दावणीला लावून मामा बिंदास त्यासाठी सकाळ संध्याकाळ मेहनत करतात.
मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, तुम्हाला मी मगाशीच काय वाक्य वापरला की आमच्या पाठी भक्कम पाया आहे. ह्याच्या पलीकडे आम्ही काय बोलणार?
आणि आपले सर्व ग्लासचे जेवढे प्रेमी आहेत, म्हणजे आपले सर्व बहिणी वगैरे असतील, सर्व आपली घरची मंडळी वगैरे, आपले टेम्पोवाले मामा वगैरे, कल्पेश वगैरे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
अं, सगळी मंडळी चांगली आहेत, आपल्याला प्रत्येक वेळेला मदत करतात, कोणत्याही गोष्टीची असो, चांगली आहेत.
तर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ग्लास सेटचा चालू सीझनचे तीन मैदान केले आणि तिन्ही मैदानात गुलालचा मानकरी ठरलेला आहे. आणि नक्कीच त्याचं भविष्य खूप मोठं आहे. आम्ही त्याला खूप ब- म्हणजे गॅपनी काढतो जेणेकरून तो खूप पलावा आणि त्याचं जात आहे ना, त्याची जात एकदम जातीवंत जातीमधले होते, एकदम प्युअर. जसं दिवसेंदिवस गॅपनी काढून तसा तो जास्त स्पीड लावत जातो. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि निंबाळकर सरांचे जेवढे चाहते आहेत तर तुमच्यासाठी सर्वांना एक सांगतो, जोपर्यंत आम्ही या नादात आहेत तोपर्यंत सरांचं नाव नक्की आम्ही चालू ठेवू. धन्यवाद.